गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, या गजरात चांदूर_बाजार येथील 14 गणेश मंडळाच्या मूर्तीचे विसर्जन मोठ्या उत्साहात व शांततेत पार पडले. विसर्जन मिरवणुकीमध्ये कोणत्याही प्रकारचे अनुचित प्रकार घडू नये म्हणून ठाणेदार surajbonde यांच्या निगराणीमध्ये पोलिसांचा तगडा बंदोबस्त ठेवण्यात आला होता. चांदूर बाजारमध्ये गावातील मुख्य मार्गावरून गणेश मंडळाच्या गणरायाच्या मिरवणुका काढण्यात आल्या होत्या. ढोल, ताशे, डीजेसह विविध पारंपरिक वाद्यांचा मिरवणुकीमध्ये समावेश होता. या प्रसंगी अनंत चतुर्थीच्या दुसऱ्या दिवशी रात्री उशिरापर्यंत काही गणेश मंडळांच्या मूर्तीचे विसर्जन करण्यात आले. विसर्जनाची मिरवणूक शांततेत पार पडण्यासाठी गणेश मंडळांचे व नागरिकांचे सहकार्य मोठ्या संख्येने लाभलेत. या भावपूर्ण वातावरणात ढोल, ताशे व डीजेच्या गजरात गणेश भक्तांनी गणरायाला पुढच्या वर्षी लवकर या येण्याचे निमंत्रण देत निरोप दिला. यावेळी जयस्तंभ चौक येथे सर्व गणेश मंडळ यांनी मिरवणूक आनंदात बाप्पाला निरोप दिला. यावेळी विसर्जन मिरवणुकीत ढोल पथक पाहण्यासाठी भाविकांची मोठी गर्दी दिसून आली. लाडक्या बाप्पाची विसर्जन मिरवणूक पाहण्याकरिता ग्रामवासियांनी मोठी गर्दी केली होती. विसर्जन मिरवणुकीमध्ये तरुणाईंसह ज्येष्ठांचाही उत्साह बघण्यासारखा होता. या आनंदी वातावरणात आपल्या लाडक्या बाप्पाला भाविकांनी शेवटचा निरोप दिला.